नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण मूगडाळ टाकून तोंडल्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली आहे, पण खायला अतिशय टेस्टी लागते. जर तुम्ही एकदा का या पद्धतीने भाजी बनवली तर न खाणारे सुद्धा तोंडली खातील. तर एकदा ही भाजीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी एक पाव तोंडली घेतलेली आहे. थोडीशी छोट्या आकाराची तोंडली मी घेतलेली आहे. तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा, समोरचा आणि मागचा जो भाग आहे तो थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि लांब आकारामध्ये ही तोंडली मी कट करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही आकारामध्ये ही तोंडली कट करून घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीने सगळी जी तोंडली आहे ती मी कट करून घेतलेली आहे. आता या भाजीमध्ये आपण मूगडाळसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे पाव वाटी मूगडाळ जी आहे ती मी पाच मिनटं आधी भिजवून घेतलेली आहे. फक्त पाचच मिनटं ही डाळ आपल्याला भिजवायची आहे. आता लगेचच आपण भाजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहे. थोडंसं याला परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर जी चिरून ठेवलेली तोंडली होती ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हाय फ्लेमवरतीच दोन ते तीन मिनिटं ही तोंडली आपल्याला परतून घ्यायची आहे. अशी सुरुवातीला तिखट मीठ न टाकता तोंडली तेलावरती परतून घेतली की भाजीला टेस्ट खूप छान येते. बघा, दोन ते तीन मिनिटं झालेले आहे, हे छान परतून झालेली आहे. आता यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर दोन ते तीन मीडियम आकाराचे कांदे मी लांब चिरून घेतलेले आहे. तोंडलीच्या भाजीमध्ये थोडासा कांदा जो आहे तो जास्त छान लागतो. आता कांदा टाकल्यानंतर याला छान परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती पाच मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, पाच मिनिटं झालेले आहे, याला छान एक वाफ आलेली आहे. यातला कांदासुद्धा सॉफ्ट झालेला आहे आणि तोंडलीसुद्धा थोडीशी शिजलेली आहे, म्हणजे पन्नास टक्के ही तोंडली शिजलेली आहे. आता हे थोडंसं बाजूला करून घ्यायचं आहे आणि जे साईडला तेल आलेलं आहे त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ही सुद्धा एक मिनटं छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर एक चमचा लाल तिखट मी टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा यामध्ये घरचा जो काळा मसाला असतो तो टाकलेला आहे. तुम्ही इथे गरम मसालासुद्धा वापरू शकता. आता हे सगळं आपल्याला मसाले जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. एकदा हे मिक्स झालं की आता आपल्याला जी भिजवून ठेवलेली मूगडाळ होती त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मूगडाळीमुळे भाजीला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे तुम्ही जर ही भाजी मूगडाळ टाकून ट्राय नसेल केली तर एकदा नक्की बनवून बघा. आता थोडंसं मी दोन ते तीन टेबलस्पून यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे डाळ शिजण्यासाठी.
आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला अगदी लो करायचा आहे आणि पाच ते दहा मिनिटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मध्ये मध्ये याला परतत राहायचं आहे. तर दोन ते तीन वेळामध्ये मी चेक केली होती, दहा मिनिटं झालेली आहे. भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. यातली डाळ बघू शकता व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. जे आपण पाणी वापरलं होतं ते पाणी आता भाजीला नाही आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता भाजी आपली रेडी झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. ही भाजी खायला अतिशय टेस्टी लागते, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या डब्यावरती देऊ शकता किंवा ऑफिस टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता. सकाळी घाई गडबडीच्या वेळी अगदी झटपट तयार होते, खूप जास्त वेळ याला लागत नाही आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. अगदी न खाणारेसुद्धा ही तोंडलीची भाजी या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर नक्कीच खातील. तर कशी वाटली तुम्हाला ही तोंडलीची भाजी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.